अदानी लाच प्रकरणासह इतर मुद्द्यांबाबत विरोधी पक्षांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजात आजही अडथळे निर्माण झाले. त्यामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आज चौथ्या दिवशी देखील दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर आहेत. भुवनेश्वर इथं होत असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेला ते उपस्थित राहणार आहेत. या परिषदेत देशांतर्गत संरक्षण, नवीन गुन्हेगारी कायदे, किनारपट्टी संरक्षण, सायबर गुन्हे, माओवाद्यांची दहशत तसंच अद्ययावत तंत्रज्ञानामुळे उद्भवणाऱ्या समस्यांबाबत चर्चा होणार आहे. केंद्र सरकारने देशातल्या पर्यटन प्रसिद्ध पर्यटन स्थळांना जागतिक मानकांनुसार विकसित करण्यासाठी सुमारे तीन हजार तीनशे कोटी रुपयांच्या चाळीस योजनांना मंजुरी दिली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात जलसंग्रहालय, कृत्रिम प्रवाळ निर्मिती प्रकल्पासाठी सेहेचाळीस कोटी रुपये, तर नाशिक इथं रामकाल मार्गासाठी नव्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. गोंदिया जिल्ह्यात आज सकाळी शिवशाही बसला अपघात होऊन दहा जणांचा मृत्यू झाला, तर तीस जण जखमी झाले. ही बस भंडारा ते गोंदिया असा प्रवास करत होती. वाटेत सडक अर्जुनी मार्गावर बिंद्रावणटोला या गावानजीक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस पलटली आणि हा अपघात झाला. अपघातात मरण पावलेल्यांच्या कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर सातशे एकोणसाठ अंकांची वाढ झाली आणि तो एकोणऐंशी हजार आठशे तीन अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे सतरा अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार एकशे एकतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.